बघा, इथे मिरची आणली होती त्या दिवशी, तर लवंगी आहे. लवंगी बघा इथं वाळलेली आहे. पहिलं 2 मिनटं ठेवली म्हणलं भाजायची. तर इथं आहे शंकेश्वरी. मिक्स झाल्या आता मिरच्या. तर बघा, लाल झरत मिरच्या आहेत. आता जरा खाल्लं वर पत्र्यावर ठेवत होते, तर आता खाली हो काही अशा ठेवल्यात मिरच्या. भाजायच्यात आता मिरच्या ह्या आपल्याला मसाला करायला. तर चला, तर मसाला दाखवते तुम्हाला काय काय आणलं आहे. बघा, पिशवीमध्ये मसाला आणला आहे. विलायची आणली 100 ग्रॅम आहे ही. दालचिनी 100 ग्रॅम. ही आहे लवंग 50 ग्रॅम. हे आहे अख्खा मसाला तुम्हाला दाखवायचा आहे. अजून ही आहे मिरी. ही आहे बघा, 50 ग्रॅमच आहे. मिरच्या आहेत तर ती पण आहे. म्हणजे ती 100 ग्रॅम झाली. आता ही पण 100, ही मिरी 100 ग्रॅम. लवंग आहेत 50-50 ग्रॅम दोन्ही आहेत, 100 ग्रॅम टाकते. आणि तीळ आणल्यात पांढरे, ते तीळ आहेत पांढरे. त्याला काय म्हणतात पटकन मला बोलता नाही येत, पण हे आहे बघा, हे जावित्री का काय, हा जावित्री, जावित्र आहे ही. आणि इलायची आहे, दोन पाकिट आणले इलायची आपल्याला, बारकी इलायची आपली हिरवी. आणि ही आहे तेजपत्ता. हा सगळा मॉलमधून आणलेला आहे. तर हा 50 ग्रॅम आहे तेजपत्ता. ही आहे मोठी इलायची. तर बघा, एवढ्या सामानाला 1000 रुपये पुरले नाहीत मला. आणि हे आहे सोप, बडी सोप. एवढी काय टाकणार नाही मी, तर ती थोडीच टाकणार, आपले होते खायला. बडी सोप आणलेली आहे. ही इलायचीच आहे बघा, ही इलायचीच आहे. आता ह्याच्यामध्ये आणले धने आणलेत बघा, हे धने आहे तर अर्धा किलो धने, खोबरं. तर बघा, खोबरं घेतले अर्धा किलो, अर्धा किलो असेल. त्रिफळा आहेत ह्या, त्या घेतल्या 2 तोळे. त्रिफळ ही पण आहे 2 तोळे, तर 2 किलोचं आहे. तर हे पण आहे 2 तोळे सगळी फुल. हिंग ही आहे 2 तोळे खसखस. दोन तुकडे घेतले तर हिंगाचे. आणि हे आहे त्रिफळ. त्रिफळ काही लागत नाही पण असावं. आणि इकडे आहे हळकुंड बघा, हळकुंड, धणे. आपण आता एवढा सगळा मसाला भाजून घेते. कांदा पण आहे बघा दोन सुकवलेला, पण दाखवते. हा एक कांदा बघा, 2-2.5 किलो चांगला सुकवला आहे. त्यातला मी 2 किलोच भाजणार आहे, बाकीचा काढून ठेवणार आहे. तर आपल्याला एवढं सगळं साहित्य आहे ना, ते भाजून घ्यायचं आहे.
बघा आता हे मसाले सगळे भाजून झाले सगळे. हे बघा, सगळे गरम मसाले भाजून झाले. ही बघा, सगळे मसाले भाजलेत आता एकत्र. कांदा भाजला इकडे, इथे धने भाजून ठेवल्यात. इथे बघा खोबरं भाजले. आता मी मिरच्या भाजत आहे. हा सगळा गरम मसाला आहे बघा, मगाशी दाखवला तेवढा भाजून टाकले. आता आपल्याला गार करायला ठेवल्या पंख्याखाली. तर बघा एवढा आपण भाजून घेतलाय. आता मिरच्या भाजायच्या. बघा आता ह्या मिरच्या सगळ्या भाजायच्या, एकात एक घेतल्या. ते ही लवंगी आहे, इथं लवंगी आहे, इथं भाजायच्या. इतका पसारा झालाय घरात प्रमाणाच्या बाहेर. चला मिरच्या भाजून घेते.